अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, Solapur ग्रामीण यांनी Solapur ग्रामीण जिल्ह्यातील मालाविषयीचे गुन्हे उघडकीस आणणे कामी व अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालून योग्य ती प्रतिबंध कारवाई करणे कामी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सुरेश निंबाळकर यांनी त्यांचे अधिपत्याखाली अधिकारी व अंमलदार यांचे वेगवेगळे पथके तयार करून जिल्ह्यातील मालाविषयीचे गुन्हे उघडकीस आणणे कामी मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व त्यांचे मोहोळ शहरात हजर असताना ग्रेड पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर यांना गोपनीय बातमी मिळाली की मंगळवेढा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 452/2024 भादवी कलम 454, 457, 380 प्रमाणे असलेला गुन्हा हा रेकॉर्डवरील गुन्हेगार अशोक उर्फ आशिकाऱ्या काळे, राहणार गायकवाड वस्ती, मोहोळ याने त्याचे इतर साथीदारांना मिळून केला असून तो सध्या मोहोळ येथे असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने यांनी पथकासह त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करता त्याने त्याचे नाव अशोक उर्फ आशिकाऱ्या छपरू काळे, वय 35 वर्ष, राहणार भंडार कवठे, तालुका दक्षिण Solapur, हल्ली राहणार नाईकवाडी प्लॉट, मोहोळ असे असल्याचे सांगितले. त्यास मंगळवेढा पोलीस ठाणेकडील सप्तशृंगीनगर येथील घरफोडी चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता तो उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागला. त्यावरून अधिक संशय आल्याने त्यास विश्वासात घेऊन कौशल्यपूर्ण विचारपूस करून तपास करता त्याने सांगितले की मागील 7 ते 8 महिन्यापूर्वी त्याने त्याचे इतर साथीदारासोबत मंगळवेढा शहरामध्ये रात्रीच्या वेळी घरफोडी केल्याचे सांगितले. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याने त्याच्याकडे इतर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करता त्यांनी सांगितले की मागील वर्षभरात त्याने त्याचे साथीदार यांच्यासोबत मंगळवेढा शहरात पठाणगावी, मंद्रुप, मोहोळ, टेंभुर्णी, अक्कलकोट, दोड्याळ, कोंडी, हिरज इत्यादी ठिकाणी घरफोड्या चोऱ्या केल्या असल्याचे सांगितले. त्याच्याकडे अधिक तपास करता या गुन्ह्यात चोरीस गेलेल्या मालापैकी एकूण 275.5 ग्रॅम सुमारे 28 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने बाजार मूल्य भावाप्रमाणे एकूण 19,28,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याच्याकडून उघड करण्यात आलेले गुन्हे पुढील प्रमाणे. अशा प्रकारे विविध गुन्हे उघडकीस आणण्यात आले असून त्यास मंगळवेढा पोलीस ठाणे 380 या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. आरोपी नामे अशोक उर्फ आशिकार्या छपरू काळे याच्यावर यापूर्वी दाखल असलेले गुन्हे. आरोपी नामे अशोक उर्फ आशिकार्या छपरू काळे याच्यावर यापूर्वी देखील विविध गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, राजेश गायकवाड, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, police head constable Dhanaji Gade, Mohan Mansawale, Mohini Bhoge, police constable Sagar Dhore Patil, police constable Akshay Dongre, Yash Devkate, Yogesh Jadhav, Samarth Gajare, police Naik Sameer Shaikh यांनी बजावली आहे.